सोलापुरातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या योजनेत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि गृहोपयोगी वस्तू वाटप करणारे ठेकेदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व मनमानी कारभार सुरू आहे. यात बांधकाम कामगारांकडून हजार ते दीड हजार रुपये घेऊन कामकाज केले जाते आणि केवळ सोलापूर जिल्ह्यात दोन लाख कामगारांची नोंद झाली आहे. यावरून महाराष्ट्र शासन आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या संयुक्तपणे सुरू असलेल्या बांधकाम कामगार योजनेत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येते, असे म्हणत महाराष्ट्र कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी, सह्याद्री कामगार संघटनेचे बालाजी सराटे, बहुजन पॅन्थर सेनेचे गणेश बोड्डू, संघर्ष कामगार संघटनेचे अंगद जाधव व भ्रष्टाचार विरोधी संघटनेचे सुहेल शेख या संघटनांनी एकत्रित येऊन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केले.
संयुक्त कामगार आघाडीचा विजय असो. संयुक्त कामगार आघाडीचा विजय असो.
त्यांच्या जीवनामध्ये सुखसोयी सवलती निर्माण होण्याकरता महाराष्ट्र शासनाने ज्या सव्वीस योजना इथं लागू केलेल्या आहेत, ह्या योजना देत असताना प्रत्येक ठिकाणी जो भ्रष्टाचार म्हणला जातो त्या पद्धतीनं इथं शैक्षणिक योजना असो किंवा तुमचं टोकन प्रक्रिया असो, कुठलीही वस्तू कुठल्याही कामगाराला द्यायचं असेल तर तिथं एक सिस्टमॅटिकरित्या भ्रष्टाचार केला जातो. तर ह्या भ्रष्टाचाराला पायबंद घालण्यासाठी तसेच सोलापूर जिल्ह्यातील तमाम बांधकाम कामगारांना कायद्याच्या प्रोव्हिजनप्रमाणे का बांधकाम का कामगाराच्या कायद्याच्या बोर्डाप्रमाणे त्याचे अध्यक्ष सहाय्यक कामगार इथं असतात. असं असताना तो संच जिथं कामगार काम करतो ही कायद्या कायद्याची संविधानाची तरतूद असताना तिथं ह्या आयुक्त साहेबांना हाताशी धरून ठेकेदारांशी हातमिळवणी करून हजार ते पंधराशे रुपयेमध्ये हे टोकन गोरगरिबांना दिलं जातं. ही किती दुर्दैवाची शोकांतिकाचा विषय आहे. तर हे जी चाललेली पद्धत आहे टोकन द्यायची, शिबिरे द्यायची, आमची एकच मागणी आहे की हे शासकीय जो कामगार आयुक्त साहेब आहेत त्यांचे कर्मचारी आहेत इथून शिबिरं सर्व कामगारांना दिली जावीत. तसेच जे टोकन संच आहे त्याचं टोकन जे काय प्रक्रिया आहे ही या कार्यालयातून दिली पाहिजे. ह्यासाठी आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या गेल्या बत्तीस पस्तीस वर्षापासून संघटना आहे संघटना आहेत ह्या बांधकाम कामगारा कामगारांना न्याय देण्यासाठी आज आम्ही अर्ध नग्न झालेलो आहोत. तर याचा विचार सरकारने करावा आणि तो याच्यावरती पायबंदी आणावी.